नमस्कार. लव्हाळी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मातृदिनानिमित्त खास सगळ्या मातृभगिनींना माझे त्रिवार प्रणाम. पाठीमागे भिंतीवरती हे जे फोटो आहेत त्या तीन बायका माझ्या आयुष्यात अतिशय खोलवर त्यांचे संस्कार भिनलेले आहेत. त्यांच्यापासून मला खूप शिकायला मिळालं आहे. वरचा जो मोठा फोटो आहे तो माझ्या आजीचा, म्हणजे माझ्या आईच्या आईचा, वत्सला दांडेकर. ती 1900 साली जन्मली. त्या काळामध्ये स्त्रीमुक्ती किंवा स्त्री शक्ती याच्याबद्दल कोणी असे मोर्चे काढत नव्हते, पण त्या काळातली ती अतिशय एक स्वतंत्र वृत्तीची स्त्री होती. त्या काळात माझ्या आजोबांच्या प्रोत्साहनामुळे ती शाळेमध्ये शिकवायची आणि कीर्तन करायची आणि गोष्टी सांगण्यामध्ये अतिशय तिची प्रसिद्ध होती. ती अतिशय गोड गोष्टी आणि वेल्हाळपूर्वक अशी होती ती. आणि माझी आई, माझ्या आईकडनं मी जगण्याची कला शिकले. ते मी एका पुस्तकात माझ्या पतझडमध्ये तिच्याबद्दल उल्लेख केला आहे, ते वाचते. एकीकडे आकाशवाणी पुणे केंद्राच्या सनईचे सूर पाठीमागे पाझरत दिवसाची सुरुवात होत आहे आणि त्याचवेळी पहाटेच्या मावळत्या चंद्रकोरीला साक्षी ठेवून तुळशीला निरांजनानी ओवाळणाऱ्या माझ्या आईला जगण्याची कला ही कुठून आली, कुठून आली? माझी आई अत्यंत बुद्धिमान होती. तिला पुढे शिकायला मिळालं नाही, पण शिकली असती तर ती खूप पुढे आली असती आणखीन. आणि माझी काकू, आमचं एकत्र कुटुंब होतं, तर त्यामुळे मला माझी काकू ही आईसारखीच होती. तिला आम्ही अक्का म्हणायचो. ती अतिशय सगळ्यांशी हळुवारपणे बोलायची. तिच्याकडनं मी हे जवळून पाहिलं आहे आणि थोडंफार शिकण्याचा प्रयत्न करते. तेव्हा या तिन्ही मातांना माझे नम्र प्रणाम. आणि आता मी हे वाचणार आहे, त्याचं नाव आहे शोध. एक मिनिट, मला जरा हे वाचायला त्रास होतोय. बालपणी रात्री पेंगुळलेली, बालपणी रात्री पेंगुळलेली मी चिंध्यांची बाहुली शोधत असे. आई काम द्यायची, तांदुळातले खडे शोध म्हणायची. वही शोधण्यात शाळेला उशीर व्हायचा. कॉलेजमध्ये जाताना लोकलमध्ये गर्दीत जागा शोधायला लागायची.
तारुण्याच्या सुगंधात वेगळ्याच अत्तराचा फाया शोधू लागले मी. लग्नमंडप सोडताना वडिलांची प्रेमळ छाया शोधत होते मी. सासरी गेल्यावर आईनी दिलेले संस्कार नव्याने शोधू लागले. परदेशी आले, परदेशी आले, मैत्रीचं नातं शोधू लागले, मैत्रीचं नातं शोधू लागले. माझ्या छकुल्या बागेत दुडदुडू लागल्या, त्यांची चाहूल शोधायला लागले, त्यांची चाहूल शोधायला लागले. कार चालवताना रस्ता शोधायला सुरुवात व्हायची, कार चालवताना रस्ता शोधायला सुरुवात व्हायची. अचानक हरपलेल्या प्रियकराची साथ शोधू लागले पुढे, अचानक हरपलेल्या प्रियकराची साथ शोधू लागले पुढे. एकाकी घरात हरवलेला वावर, एकाकी घरात हरवलेला वावर नि भिंतींचा नाद आता शोधू लागले. चष्मा, घड्याळ, फोन शोधण्यात माझा सारा दिवस आजकाल हरवू लागला. चष्मा, घड्याळ, फोन शोधण्यात माझा सारा दिवस हरवू लागला. बघता बघता हे सारं बदललं, सारं बदललं. लक्षात आलं, लक्षात आलं, मी चुकीच्या गोष्टी शोधत होते. लक्षात आलं, मी चुकीच्या गोष्टी शोधत होते. स्वस्थ बसले, स्वस्थ बसले. हरवलेला भूतकाळ, पुसट्टा भविष्यकाळ, सारं सारं विसरले, सारं सारं विसरले. नि क्षणात जादू झाली, क्षणात जादू झाली. एक वेगळाच आनंद मला शोधू लागला, मला शोधू लागला. नमस्कार, लवकरच परत भेटू.